नमस्कार मंडळी, आज आपण मालवणी सुक्कं चिकन कसं करायचं ते बघणार आहोत. तर चला पाहूया ह्याची संपूर्ण रेसिपी. जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी चिकन साफ स्वच्छ करून घेतलंच आहे. थोडीशी हळद, लाल तिखट मसाला, हिंग आणि लिंबाचा रस, थोडंसं चवीपुरतं मीठ. आता हे सर्व साहित्य मिक्स करा. चिकनला सगळीकडे लागेल असं सगळीकडे लावून घ्यायचं आहे. आणि आता हे चिकन आपण 3 ते 4 तासांकरिता फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बाजूलाच बेल बटन दाबायला विसरू नका. आता एका भांड्यामध्ये तेल घेऊन त्याच्यामध्ये आले लसूण मिरचीची पेस्ट घ्या. 2 मिनिटांकरिता परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये ओल्या खोबऱ्याचं वाटण. आता हे सगळं व्यवस्थित असे 3 मिनिटांकरिता हाय फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपला मॅरिनेट केलेला हा जो चिकन आहे तो घ्यायचा आहे. सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्या आणि झाकण देऊन मीडियम फ्लेमवर 30 मिनिटांकरिता शिजवून घ्यायचं आहे. 30 मिनिटांनंतर आता आपण हे ओपन करून बघणार आहोत. छान असा तेल सुटला आहे. आता ह्याच्यामध्ये धणेपूड आणि गरम मसाला सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. 5 मिनिटांकरिता आपण लो फ्लेमवर हे शिजवून घेणार आहोत आणि तयार आहे आपलं हे झणझणीत असं सुकं मालवणी चिकन. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा भरपूर साऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी टायटलच्या बाजूलाच मोरवर क्लिक करा, तिथे तुम्हाला अशा भरपूर साऱ्या रेसिपीज पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.